अंकोला दुर्घटना ठिकाणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिली भेट. मदत कार्यासाठी आवश्यक सर्व तंत्रज्ञान वापरा, नदीतील माती काढण्यास रडारचा वापर करा, सिद्धरामय्यांची मदत कार्य पथकाला सूचना. अंकोला दुर्घटना प्रकरण नैसर्गिक आपत्ती नव्हे, I R B कंपनीचे अवैज्ञानिक काम जबाबदार, बचाव मोहिमेनंतर दोषीवर कारवाई, मुख्यमंत्री सिद्धरामय्या बोलले. अंकोला दुर्घटनेतील बेपत्ता माणसांचा प्रथम शोध घ्या, प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष आर व्ही देशपांडे यांची सूचना. घटनास्थळी भेट, पीडितांच्या दुःखात सामील. भाजपचे कर्नाटक प्रदेश अध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी दिली अंकोला दुर्घटना ठिकाणी भेट. आरोप प्रत्यारोप करण्याची ही वेळ नाही, पीडितांना तात्काळ मदत पुरवा, राज्य सरकारच्या निर्लक्षामुळे मदत कार्यास विलंब. रामनगर अनमोड रस्ता सर्व प्रकारच्या वाहनासाठी खुला करा, रामनगर वासियांची मागणी. जिल्हा प्रशासनाला गुरुवारची डेडलाईन, उद्या तहसीलदार ग्रामपंचायतींना भेट. जोयडा तालुक्यात पावसाचा धुमाकूळ सुरूच, पडझडीमुळे वीज वाहिन्यांचे मोठे नुकसान. तालुक्यात वारंवार वीज पुरवठा खंडित, लाईनमॅन बनले सुपरमॅन. कर्नाटकाच्या किनारी पट्ट्यात पावसाचे धुमशान सुरूच. उत्तर कन्नड, उडुपी, दक्षिण कन्नडमध्ये पंचवीस जुलै पर्यंत जोरदार पाऊस, हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट.